नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तुमचा आजचा दिवस शुभ जावो. स्वामींच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करत आजचा हा आपला खास व्हिडिओ सुरू करते. कधी कधी मनात एक शांत लहर उठते. कोणतेही कारण नसताना मन स्थिर होतं. दररोजच्या जीवनात असलेला गोंधळ, ताण आणि बेचैनी एकदम गायब होताना आणि जणू काही अदृश्य हात आपल्याला स्थिर करतो आहे असं जाणवतं. ही शांतता कधी सहजच येत नाही. ही उपस्थिती असते स्वामींच्या सानिध्याची, त्यांच्या असणाऱ्याची, त्यांच्या स्पर्शाची. त्यांच्या शक्तीचा प्रभाव मनावर, विचारांवर आणि श्वासावर उमटू लागत असतो आणि या सूक्ष्म बदलांमधून त्यांच्याजवळ येण्याची अनुभूती सुरू होत असते. अनेक वेळा मनात एखादा प्रश्न असतो, गोंधळ असतो आणि कोणत्या मार्गाने जावे, कोणता निर्णय योग्य असेल, कोणते पाऊल टाकावे या विचारांमध्ये मन भटकत असते. आणि मग अचानक कुठून तरी एक स्पष्ट दिशा मिळते आपल्याला. कोणीतरी सांगतं ती दिशा, कोणत्या शक्तीमुळे त्या विचारात स्पष्टता येत असते. ज्यावेळी मन स्वतःचं उत्तर उलगडून दाखवतं तेव्हा समजायला हवं की दैवी शक्तीने आपल्याला स्पर्श केलेला आहे. हा स्पर्श स्वामींचाच असतो. ते थेट बोलत नाहीत, पण मनाला योग्य दिशा मात्र देतात. जेव्हा एखाद्या समस्येचे उत्तर अचानक समोर येत असेल ना, तेव्हा त्याच्या मागे असणारी शक्ती, त्याचंच मार्गदर्शन असतं. कधी कधी घरात एक अदृश्य सुगंध पसरतो, जसे की धूप, चंदन, मोगरा, केवड्याचा किंवा हळदीचा सुगंध. हा सुगंध कोण लावतो? तर घरात काहीच नसताना हवेत फक्त काही क्षणासाठी सुगंध पसरतो आणि तो लगेच अदृश्य होतो. हे कोणत्याही सामान्य प्रक्रियेतून होत नाही. ही दिव्य सान्निध्याची चाहूल असते. हे दैवी अस्तित्व सूचित करत असतं की ते आपल्या जवळून गेले आहेत किंवा काही क्षण आपल्यासोबत उभे राहिलेले आहेत स्वामी. कधी अचानक अंगावर आपल्या रोमांच उठतात. कोणत्याही तापमान बदलाशिवाय, कोणत्याही विशेष घटनेशिवाय शरीराला कंपन येत असतं. हा कंपन मनाच्या बाहेरून आलेला नसतो. हा स्पर्श असतो. हा बाह्य नाही, तो अंतरीचा असतो. शरीर हा स्पर्श लपवू शकत नाही. आत्मा दैवी उपस्थितीला ओळखत असते आणि शरीर त्या अनुभूतीला रोमांचाने प्रतिसाद देत असते. हे अशा क्षणी घडतं जेव्हा दैवी शक्ती अतिशय जवळ येत असते, आपल्याशी संपर्क साधत असते.
भक्तांनो, कधी एखादी घटना होण्याआधीच तिचा परिणाम टळतो, आपत्ती निसटते किंवा चुकीचा निर्णय होण्याआधीच आपले पावलं थांबत असतात. चुकीच्या दिशेने जाणारं मन आपलं अचानक सावध होतं, अपघात आपला टळतो आणि आर्थिक नुकसानसुद्धा वाचतं. वाईट लोकांपासून बचाव होतो. हे सर्व योगायोग नसतात. ज्या शक्ती आपल्याला नकळत आपलं रक्षण करत असतात ती दैवी शक्तीच म्हणजे आपले स्वामी समर्थ. त्यांच्या छायेखाली चालत असल्याची अनुभूती अशा क्षणांनी दृढ होत असते. प्रार्थनेला कधीकधी तात्काळ उत्तर मिळतं. एखादा प्रश्न मनात येताच त्याचं उत्तर काही वेळात बाहेरून मिळतं. कधी एखाद्या माणसाच्या शब्दात तर कधी एखाद्या वाक्यात, कधी कुणाच्या अनुभवात तर कधी एखाद्या पुस्तकाच्या ओळीत, कधी एखाद्या पोस्टामध्ये तर कधी कुठेही न सांगता मनातच स्पष्टपणे. हा योगायोग नसतो भक्तांनो, हे उत्तर असतं दैवी शक्तीचा संदेश असतो. जेव्हा प्रार्थना इतक्या थेट उत्तर देत असतात ना, तेव्हा त्याच्या मागे असणारी सगळी व्यवस्था म्हणजेच दैवी मार्गदर्शनाने तयार केलेली असते. भक्तांनो, बऱ्याच वेळा एखाद्या दिशेने विशिष्ट संख्या वारंवार आपल्यासमोर असते, वारंवार आपल्यासमोर दिसत असते. ती संख्या म्हणजे 1, 3, 5, 9 किंवा 11. या संख्येचा वारंवार मनात येणं किंवा आपल्या डोळ्यासमोर येणं हे संकेत असतात. या संख्यांना एक सूक्ष्म आणि आध्यात्मिक भाषा म्हणतात. जेव्हा माणूस मानसिक द्विधेत असतो किंवा जीवनात काही बदल घडणार असतो तेव्हा या संख्याद्वारे संकेत येतात. ही संख्या असते दैवी उपस्थितीच्या, आपल्या स्वामींच्या लहरीसारखी कार्य करत असते. कधी एखादी प्रार्थना आपण जोरात करतो आणि काही दिवसातच तिची फळं दिसायला लागतात. आपली परिस्थिती बदलते, नवीन लोकं भेटतात, मार्ग उघडतात, आपल्या समस्या दूर होतात. अशा वेळेस समजून घ्यायला हवं की दैवी शक्तीने हात पुढे केलेले आहेत आपल्यासाठी. त्या शक्तीची उपस्थिती आपल्याला वेढून उभे केलेले असते. कधी घरात शांतता पसरते तर कधी मनात एक दडपण येतं, एक वजन, एक ओझं अचानक हलकं होतं आपलं. कधी एखादा निर्णय शांतपणे घेतला जातो. हा अंतर्गत बदल साधा मानसिक परिणाम नसतो, हा एक दैवी प्रक्रिया असतो. स्वामींची उपस्थिती अशा बदलांच्या रूपाने आपल्याला जाणवत असते भक्तांनो. शांतता, समाधान, स्थैर्य, धैर्य आणि योग्य शब्द मनात उमटत असतात.
भक्तांनो, कधी कधी झोपेत जाणवणारे स्पर्शही या उपस्थितीचा भाग असतात. अंगावरून जाणारा हलकासा वारा किंवा कपाळावर ठेवलेला जणू आपला हातच, पाठीवरून फिरवलेला हलका उष्ण स्पर्श, हे सर्व दैवी संपर्काचे लक्षण असतात, आपल्या स्वामींचे लक्षण असतात. शरीर त्यावेळी पूर्ण शांत असतं, मन विचारांपासून मुक्त असतं आणि त्या क्षणी दैवी शक्ती सहजतेने आपल्याशी संपर्क साधत असते. तर कधी अचानक एखादी गाणी किंवा एखादं नाव किंवा एखादा मंत्र आपल्या तोंडातून येत राहत असतो. कोणत्याही कारणाशिवाय आपण मंत्रोच्चार किंवा एखाद्या देवाचं, आपल्या स्वामींचं नाव घेत असतो. हे मनानच नव्हे, हे असतात दैवी स्मरणाचे संकेत असतात. जसे एखाद्या व्यक्तीचं नाव सतत आठवत राहिलं तर आपण समजतो की त्याचं स्मरण वाढलं आहे. तसंच जेव्हा दैवी नाव सतत मनात येतं तेव्हा त्या शक्तीचा आपल्या जीवनावरचा प्रभाव वाढत असतो. जवळपास प्रत्येक दिवशी एखादा छोटासा संकेत, एखादी छोटीशी लहर, एखादा अनुभव अशा प्रकारे आपल्याला त्यांची उपस्थिती जाणवून देत असतो. भक्तांनो, जीवनातील प्रत्येक हालचाली, प्रत्येक अवघड क्षणी, प्रत्येक बदलांच्या टप्प्यावर त्यांचा हात असतो. ही उपस्थिती कधी धाडसाच्या रूपात येते तर कधी शांततेच्या, कधी प्रेरणांच्या तर कधी मार्गदर्शनाच्या, तर कधी संरक्षणाच्या रूपात येत असते. दैवी उपस्थिती मोठा आवाज करत नाही, ती शांततेतून येत असते. सूक्ष्म संकेतातून आपल्याला जाणवत असते आणि मनात उमटणाऱ्या विचारातून रूप घेत असते. आणि ज्यावेळी एखादा भक्त त्यांच्या मार्गदर्शनाला मनापासून स्वीकारतो ना, तेव्हा संपूर्ण जीवन बदलायला सुरू होत असते. ही उपस्थिती ओळखायला डोळे नाही लागत भक्तांनो, अनुभव लागतो, अंतरीची जागरूकता लागते आणि एक अदृश्य विश्वास लागतो. जो विश्वास धरतो, जो स्वामींवर विश्वास ठेवतो, त्यांच्या जीवनात दैवी शक्ती चालत असतात. त्यांना बोलायची गरज नसते, त्यांच्या पवित्र ऊर्जेतून सगळं स्वतःच घडत जातं. दयाळू शक्ती नेहमी जवळ असते, फक्त दिसत नाही, पण अनुभवता येते. ती उपस्थिती आपल्याला दिशादर्शन करते आणि संरक्षण करते आणि आपल्यामध्ये बदल घडवते, मार्ग उलगडवते आणि जीवनाला आपला नवा अर्थ देत असते. तिचा स्पर्श जितका सूक्ष्म असतो ना, तितकाच प्रभावीसुद्धा असतो. आणि ही अनुभूती जितकी अंतरंग तितकी जीवन बदलून टाकणारी असते.
म्हणूनच भक्तांनो, स्वामींची उपस्थिती ओळखणं म्हणजे फक्त चमत्कार शोधणं इतकंच नव्हे, तर त्यांच्या शांत प्रेमळ स्पर्शाला अनुभव करणं असतं. एखादा तुम्ही तुमचं मन थोडंसं शांत केलं आणि दिवसातून 2 मिनटं स्वामी म्हणत श्वास घेतलात ना, तर तुम्हालाही जाणवेल ते कधीच आपल्यापासून दूर नसतात. आपणच फक्त धावपळीत हरवून जात असतो. चला तर मग भक्तांनो, जर ही माहिती तुमच्यासाठी थोडी जरी उपयुक्त ठरली असेल तर तुम्ही अशा आणखी भक्तिमय आणि अनुभवात्मक गोष्टी ऐकत राहण्यासाठी व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला आपल्या सबस्क्राईब करा. आणि हो, आजपासूनच एक छोटी सवय लावा. सकाळी उठल्या उठल्या 3 वेळा मनात म्हणा, स्वामी माझ्या प्रत्येक पावलात तुमची साथ असू द्या. हे वाक्य तुमचा दिवस, तुमची ऊर्जा आणि तुमचा मार्ग अगदी शांतपणे बदलून टाकेल. चला तर मग भक्तांनो, तुम्हाला असा अनुभव कधी आला असेल स्वामींच्या अनुभूतीचा, तर कमेंटमध्ये आपल्या नक्कीच सांगा आणि एकदा लिहा श्री स्वामी समर्थ.